तेजाने बनवला स्वयंपाक. मीनाक्षीवर आलेलं संकट दूर करेल का वल्लरी? pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मनोज आणि वल्लरी ह्यांच्या घरामध्ये आणखीन एका नव्या पाहुणीचं आगमन झालं आहे आणि ती पाहुणी म्हणजे मीनाक्षी. तर तिच्या येण्यामुळे मनोज आणि त्याच्या आईमध्ये वाद सुरू झाले आहे. तर दुसरीकडे अचानकपणे मिठ्ठू आणि मीनाक्षी दोघेही आता गायब झाल्यामुळे वल्लरी आणि तेजा दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर वल्लरी मीनाक्षीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र तिला तिच्या प्रयत्नात यश मात्र मिळत नाहीये. तर मनोज आणि वल्लरी ह्यांच्या कुटुंबात आलेली ही नवीन व्यक्ती आहे तरी कोण? अचानकपणे गायब होण्यामागे काय आहे मूळ कारण हे जाणून घेण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.